नमस्कार मित्रो, आज आपण जी शाळा पाहणार आहोत ती शाळा आहे कोल्हापूर जिल्ह्यामधील भुदरगड तालुक्यातील वेसर्डे या गावातील केंद्रीय शाळा. या शाळेच्याबद्दल आपण जी माहिती जाणून घेणार आहोत, जी शाळा वेगवेगळे उपक्रम राबवते आणि एक प्रयोगशील शाळा म्हणून त्या शाळेकडे पाहिले जातं. निसर्गाच्या सानिध्यात असलेली ही शाळा आणि या शाळेनं आज महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात एक वेगळा पॅटर्न राबवला आहे. या शाळेची माहिती माहितीपटाच्या स्वरूपात the Mahavision या टीममार्फत आपण पाहणार आहोत.
विविध स्पर्धांच्या माध्यमातून केंद्र शाळा वेसर्डेनं या ठिकाणी यश संपादन केलं होतंच, परंतु एक उपक्रमशील शाळा म्हणून देखील या शाळेकडं पाहिलं जातं. परंतु भौतिक सुविधा आणि रंगरंगोटी या माध्यमातून शाळेच्या वैभवात अधिक भर घालावी या उद्देशाने या ठिकाणी आम्ही विविध उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे मुलांना चांगले संदेश मिळावेत या दृष्टिकोनातून आम्ही टाकाऊपासून टिकाऊ, आमच्याकडे जुने असे बेंच होते, त्या बेंचपासून आम्ही या ठिकाणी अशा प्रकारे संदेशाच्या पाट्या तयार केल्या आणि त्या पाट्या बागेमध्ये आम्ही लावल्यामुळं मुलं ती वाचू लागली आणि मुलांना त्या बागेतल्या झाडांच्या विषयी अधिक आत्मीयता वाटू लागली. पहा, आपण या ठिकाणी पाहतोय, वृक्ष लावा दारोदारी, समृद्धी होईल घरोघरी. त्याचबरोबर मुख्या कळला तोडू नका, मुलीचा जन्म रोखू नका, अशा प्रकारच्या पाट्या या ठिकाणी लावलेल्या आहेत आणि या माध्यमातून मुलांना संदेश देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.
त्याचबरोबर आपण या ठिकाणी पाहतोय की भैरवनाथाचं मंदिर आपण जर बघितलं तर भुदरगड तालुक्यामध्ये या ठिकाणी भुदरगड किल्ला सोडला तर भैरवनाथाचं मंदिर या ठिकाणी कुठेही नाही आहे. परंतु हे आमचं जे आमच्या शाळेच्या जवळ असणारं मंदिर या ठिकाणी आम्ही शाळेचा परिपाठ घेतो आणि अशा प्रकारचं जे मंदिर आहे या मंदिरामध्ये हिंदू आणि मुस्लिम हे दोन्ही जमातीची लोकं या ठिकाणी सण साजरे करतात. या ठिकाणी मुस्लिम लोकंसुद्धा या ठिकाणी आपले भक्तिभावाने या ठिकाणी पूजा करतात आणि म्हणूनच हा संदेश आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि तालुक्यामध्ये पोहोचावा या उद्देशाने आपण जर पाहिलं तर या ठिकाणी रंगरंगोटीसुद्धा आम्ही या ठिकाणी मंदिर, मस्जिद असेल, त्याचबरोबर चर्च, गुरुद्वारा असेल या ठिकाणचे चित्र काढून त्याचबरोबर महाराष्ट्राचं प्रतीक असणारं संपूर्ण महाराष्ट्राचं दैवत आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांचासुद्धा इतिहास मुलांच्यापर्यंत पोहोचावा, मुलांच्यामध्ये तो इतिहास निर्माण व्हावा, जागृती व्हावी या उद्देशाने या ठिकाणी शाळेच्या प्रांगणामध्ये भव्य दिव्य असा शिवरायांचा पुतळा या ठिकाणी आपण काढलेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राची लोकधारा या ठिकाणी आपल्या सर्वांना माहिती आहे की जय जय महाराष्ट्र माझा असं महाराष्ट्राचं वर्णन केलं जातं आणि या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राला भूगोलाबरोबर इतिहाससुद्धा आहे असं म्हटलं जातं आणि म्हणून हा इतिहास मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी महाराष्ट्राची संपूर्ण लोकधारा या ठिकाणी मांडलेली आहे. आपल्या महाराष्ट्राचं दैवत विठुमाऊली या ठिकाणी रेखाटलेली आहे. त्याचबरोबर शिवरायांचे सर्व मावळे बाजीप्रभू देशपांडे यांच्यापासून ते संपूर्ण मावळे आणि महाराष्ट्राचं दैवत आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांचासुद्धा या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पुतळा काढलेला आहे. त्याचबरोबर आपल्या जी दिंडी आहे पंढरीची वारकरी या ठिकाणी चातकासारखी दिंडीची वाट पाहतो आणि ह्या दिंडीचं चित्र या ठिकाणी आपण रेखाटलेलं आहे. यासाठी आपल्याला नवदीप आर्ट्स कोल्हापूर यांचं मोलाचं सहकार्य झालेलं आहे. त्यांनी ही सर्व चित्र या ठिकाणी रेखाटलेले आहेत. हे रेखाटन करत असताना आपल्याला ग्रामपंचायत वेसर्डे, त्याचबरोबर या गावातील दानशूर व्यक्ती आणि युवक मंडळी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं आहे, शिक्षक वर्गाचं सहकार्य लाभलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहिले तर महाराष्ट्राची लोकधारेमध्ये आपल्या सर्वांचं दैवत गणेश असतील, त्याचबरोबर या ठिकाणी संपूर्ण डप वाजवणारा या ठिकाणी डपवाला असेल, त्याचबरोबर नंदीवाला असेल, त्याचबरोबर शेतकरी, त्यानंतर विविध अशी प्रकारे पोस्टमन बहिरूपी असेल, कुडबुडे असेल, अशी ओवी गाणारा ओवीवाला असेल, हे सर्व या ठिकाणी. त्याचबरोबर कोल्हापूरचं या ठिकाणी महालक्ष्मी मंदिरसुद्धा या ठिकाणी रेखाटण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. त्याचबरोबर अतिशय भव्य दिव्य आम्ही किचन उभारण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण आपल्याला शासनानं माध्यान्ह भोजन योजना म्हणून या ठिकाणी आपल्या इथं सुरू केलेली आहे आणि म्हणून या ठिकाणी सुरू करत असताना मुलांना अतिशय दर्जेदार असा आहार मिळावा या उद्देशाने या ठिकाणी किचन शेडची उभारणी केलेली आहे. त्यासाठी आपल्याला धान्य कोठे आहे, त्यामध्ये धान्य साठवला जातो. चांगल्या प्रकारचा आहार या ठिकाणी गॅस आहे, किचन शेड आहे आणि त्याचबरोबर किचन कट्टा देखील आहे, त्यावर तो शिजवला जातो आणि या शाळेच्या स्वयंपाकी आणि मदतनीस मुलांना अतिशय चांगल्या प्रकारचा आहार बनवून या ठिकाणी वाटला जातो. आणि हे सर्व करण्यासाठी अतिशय सुसज्ज असं किचन सेट असणं गरजेचं आहे आणि त्यामुळं अशा प्रकारच्या शासनाची मदत, त्याचबरोबर ग्रामपंचायतीचं सहकार्य आणि समाजातल्या काही व्यक्तींचं सहकार्य या उद्देशानं मुख्याध्यापक आमचे कल्याणकर सर यांनी अतिशय कष्ट घेऊन या ठिकाणी स्वतः मेहनत करून या ठिकाणी चांगल्या प्रकारचा आणि दर्जेदार, मला वाटते महाराष्ट्रामध्ये अतिशय असं भव्य दिव्य आणि अतिशय उत्कृष्ट असं स्वयंपाकगृह या ठिकाणी कुठे आपल्याला पाहायला मिळणार नाही. अतिशय प्रशस्त असं स्वयंपाकगृह या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. त्याचबरोबर नाविन्यपूर्ण विज्ञान केंद्र अशा प्रकारची कल्पना विद्यार्थ्यामध्ये एखादी गोष्ट आपण जर केली तर प्रयोगानं जे माणूस शिकतो ते माणूस आपण हातानं किंवा चित्राद्वारे शिकत नाही आणि म्हणून प्रयोग करणं खूप गरजेचं आहे. विद्यार्थ्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण होणं गरजेचं आहे आणि म्हणून विज्ञान केंद्र निर्मितीची संकल्पना महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारनं निर्माण केली आणि एक नाविन्यपूर्ण केंद्र आपल्या संपूर्ण शाळेमध्ये आपण करू शकत नाही, परंतु एक प्रायोगिक म्हणून काही केंद्रांच्यामध्ये तालुक्यामध्ये एक तर आपण करू शकतो ही संकल्पना शासनानं धरली. आणि चांगली गोष्ट म्हणजे आमच्या शाळेची निवड या ठिकाणी शाळेचा दर्जा, शिक्षकांची तळमळ हे सर्व पाहून आमच्या शाळेची निवड केली, त्याबद्दल आम्ही शासनाचे आभारी आहोत. परंतु या माध्यमातून आम्हाला जवळपास 600 प्रयोग या ठिकाणी विद्यार्थ्यांपर्यंत घेऊन जाता आले आणि ही प्रयोगशाळा आमच्या परिसरामध्ये जवळपास 13 शाळा आहेत, या शाळेंच्यामधले विद्यार्थीसुद्धा याचा लाभ घेतात. या विज्ञान प्रयोगशाळेचा आम्हा विद्यार्थ्या शिक्षकांच्या बरोबरच सर्व गावकऱ्यांना देखील याचा अभिमान आहे की ही शाळा शासनानं वेसर्डेसारख्या ग्रामीण भागामध्ये सह्याद्रीच्या कुशीमध्ये या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. नाविन्यपूर्ण विज्ञान केंद्र या ठिकाणी आहे आणि तेच विज्ञान केंद्राला साजेसं असे या ठिकाणी रंगकाम करण्याचं काम या ठिकाणी हे सर्व दाते आहेत, या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी निर्माण करता आलं. या ठिकाणी आपण पाहतोय की या ठिकाणी विद्यार्थ्यांना विज्ञानाची जी आवड निर्माण व्हावी या उद्देशानं या ठिकाणी चित्र तयार केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कोल्हापूरमध्ये वेसर्डे शाळा ही कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड तालुक्यामध्ये आहे आणि कोल्हापूरची एकूण जी रचना म्हटलं की तांबडा पांढरा रस्सा आला, कोल्हापुरी साज आला, कोल्हापुरी फेटा, कोल्हापुरी चप्पल हे सर्व मुलांच्यामध्ये ठसावं या उद्देशानं या ठिकाणी कोल्हापूरची जी वैशिष्ट्ये आहे गुळासहित संपूर्ण वैशिष्ट्ये या ठिकाणी मुलांच्यापर्यंत पोचावीत या उद्देशानं या ठिकाणी आम्ही कोल्हापुरी हे कोल्हापूरचं अस्मितेचं प्रतीक या ठिकाणी रेखाटण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर वैज्ञानिक संकल्पना या ठिकाणी पोचाव्यात, या ठिकाणी कार्टूनच्या रूपात या ठिकाणी मुलांना कार्टून आवडतात आणि म्हणून कार्टूनच्या रूपात या ठिकाणी चित्र रेखाटण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बेटी बचाव बेटी पढाव चा नारा आपण दिला जातो आणि हाच संदेश मुलांच्यापर्यंत पोचावा म्हणून बेटी बचाव बेटी पढाव, त्याचबरोबर स्वच्छ भारत एक पाऊल स्वच्छतेकडे अशा प्रकारचा संदेश या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर माझी दिनचर्या आणि वेगवेगळ्या प्रकारचे संदेश मुलांच्यापर्यंत पोचावेत या उद्देशाने या ठिकाणी संपूर्ण चांगल्या सवयी या ठिकाणी रेखाटलेल्या आहेत. संपूर्ण अवकाशगंगा या ठिकाणी आणि ग्रहमाला या ठिकाणी रेखाटन उभारण्याचं काम या ठिकाणी सिलिंगला केलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी सूर्यमालेचं मुख्य केंद्र म्हणजे हा सूर्य आणि त्याच्या भोवताली फिरणारे हे सगळे ग्रह, पृथ्वी हा आपला ग्रह आणि आसपास असणारे सगळे गुरु, नेपच्यून, प्लुटो हे सर्व ग्रह या ठिकाणी अशा प्रकारे रेखाटलेले आहेत. सुंदर असं रेखाटन नवदीप आर्ट्सने या ठिकाणी केलेलं आहे. भले आम्हास भाग्य आम्ही बोलतो मराठी आणि मराठी भाषेचं वैभव या ठिकाणी पोचावे म्हणून मराठी भाषेमध्ये जे काही अलंकार आहेत, जे जे काव्य प्रकार आहेत ते संपूर्ण या ठिकाणी मांडण्याचं काम ओवीपासून ते भारुडापर्यंत, अभंगापासून कवितेपर्यंत, चारोळ्यापर्यंत, कादंबरीपासून कथेपर्यंत सर्व ग्रंथांची मांडणी या ठिकाणी केलेली आहे. मराठी भाषेचे मुख्य जे ग्रंथ आहेत ज्ञानेश्वरी आणि ज्ञानेश्वरीचे ज्ञानेश्वरीकार संत ज्ञानेश्वर महाराजांचं चित्र या ठिकाणी रेखाटलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मुलांना कार्टून आवडतात, त्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा म्हणून या ठिकाणी हे ठिकाणी मुलगा एक चित्र रेखाटलेलं आहे. त्याचबरोबर स्वच्छतेचे संदेश म्हणून स्वच्छता, ओला कचरा सुका कचरा आपण या ठिकाणी वेगवेगळा केला पाहिजे म्हणून दोन या ठिकाणी कचरा कुंड्या आहेत. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांचं या ठिकाणी प्रतिमा या ठिकाणी रेखाटलेली आहे. त्याचबरोबर वेगवेगळे कार्टून्स या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न करून शाळा सुशोभित करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. जहाजामध्ये वेगवेगळ्या प्राण्यांची ओळख व्हावी या उद्देशाने या ठिकाणी वेगवेगळे प्राणी काढलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहतो की शहरामध्ये ट्रॅफिक सिग्नल याची ओळख मुलांना व्हावी आणि म्हणून या ठिकाणी ट्रॅफिक सिग्नल काढलेले आहेत. मुलांना कार्टून्स खूप आवडतात आणि म्हणून वेगवेगळ्या भाज्या, फळे यांचे आकार या ठिकाणी मोटारीमध्ये काढलेले आहेत. काहीतरी वेगळ्या प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी आपण या ठिकाणी केलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहिलं तर वर्गाच्या खिडक्यांच्यावर सुद्धा आपण या ठिकाणी मुलांना आधुनिक जी साधनं आहेत आपण पाहतो, संदेश देण्यासाठी व्हॉट्सअप असेल, Twitter, Telegram, Facebook, Instagram, Meet आणि आज अभ्यास दीक्षा आणि झूमच्या माध्यमातून केला जातो आणि म्हणून हे सर्व माध्यमं मुलांच्यापर्यंत त्यांचे लोगोरे जावावेत या उद्देशाने या ठिकाणी केलेले आहेत. त्याचबरोबर स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असं गर्जना करणारे लोकमान्य टिळक यांची या ठिकाणी प्रतिमा रेखाटून मुलांच्यापर्यंत इतिहास पोहोचावा हा प्रयत्न केलेला आहे. वेगवेगळ्या भाज्या या ठिकाणी कार्टूनच्या माध्यमातून रेखाटून मुलांच्यामध्ये शाळेविषयी आवड निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. त्याचबरोबर संघर्ष शिक्षण ही काळाची गरज आहे आणि म्हणून या ठिकाणी मुलं आणि त्याचे कार्टून्स या ठिकाणी केलेले आहेत. त्याचबरोबर कोल्हापूरचं वैभव जाणता राजा म्हणजे छत्रपती शाहू महाराज यांची प्रतिमा या ठिकाणी रेखाटलेली आहे, जेणेकरून शाहू महाराज यांचं व्यक्तिमत्व आपल्या सर्व मुलांच्यामध्ये त्यांच्यापासून इतिहास घेता येईल आपल्याला. त्याचबरोबर या ठिकाणी अशी सुंदर अशी आणि अनोखी अशी चित्रकृती या ठिकाणी रेखाटलेली आहे. अतिशय सुंदर अशी कार्टूनच्या माध्यमातून एक नैसर्गिक चित्र या ठिकाणी रेखाटलेलं आहे, जेणेकरून शाळेच्या वैभवामध्ये भर पडली.
एकंदरीत आपण पाहिलं तर मुलांच्यामध्ये ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि सर्वधर्म समभाव ही प्रतिमा वेगवेगळ्या संदेशांमधून देण्याचा प्रयत्न आमच्या केंद्र शाळा वेसर्डेने या ठिकाणी केल्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि यामध्ये
आमच्या शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. त्यापैकीच एक उपक्रम म्हणजेच मासिक पाळी व्यवस्थापन. म्हणजे आमच्या शाळेमध्ये ज्या मुली आहेत त्यांच्या मुलींच्या मनामध्ये जो मासिक पाळी संदर्भात जो गैरसमज आहे तो दूर करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने सर्व शाळांमध्ये जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेच्या वतीने आम्हाला मासिक पाळी संदर्भात प्रशिक्षण दिलेले आहे. त्या संदर्भातच आम्ही प्रत्येक आठवड्याला शाळेतील ज्या किशोरवयीन मुली आहेत त्यांना एका वर्गामध्ये घेऊन त्यांना PCच्या म्हणजे TVच्या माध्यमातून वेगवेगळे चित्रे वगैरे दाखवून त्यांच्या शंकांचे निरसन करून त्यांना त्याविषयी माहिती सांगत असतो. किंवा घरामध्ये देखील त्यांच्या आयांना काही ज्या मुली बोलू शकत नाहीत ते त्या माझ्याशी सर्व प्रॉब्लेम वगैरे शेअर करू शकतात.
शालेय शिक्षणातून ज्ञान मिळतं, पण आपण सर्वच मूल्य आपल्याला त्यामधून साध्य होतं असं नाही, सर्वच विकास आपला होतो असं नाही. तर आपण काय केले पाहिजे, ही जी शालेय पुस्तकं आहेत या व्यतिरिक्त आपण इतर पुस्तकांचा सुद्धा, मी तुम्हाला दिलेल्या पुस्तकांचा वाचन करणं गरजेचं आहे. हे कशासाठी करण्याचं आहे, तर आपल्या ज्ञानात भर पडते, ज्ञान आपलं विकसित होतं आणि शब्दसंपत्तीसुद्धा वाढत असते. जर शब्दसंपत्तीमध्ये भर पडली तर आपण आपल्या भाषेचा सुद्धा विकास होत असतो आणि ही भाषा समृद्ध करण्यासाठी, आपलं ज्ञान विकसित करण्यासाठी इतर पुस्तकांचा सुद्धा वाचनामध्ये आपल्या असणं गरजेचं आहे.
हा केंद्र शाळा वेसर्डेचा सातवीचा वर्ग आहे. माझा वर्ग माझी ओळख हा पंचायत समिती भुदरगडचा उपक्रम होता आणि या उपक्रमामध्ये सर्व शाळांनी भाग घेतला होता. माझ्यासुद्धा वर्गाने या ठिकाणी भाग घेतला होता आणि म्हणूनच एक नाविन्यपूर्ण वर्ग करण्याच्या उद्देशानं या ठिकाणी आम्ही काम केलं. त्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो आणि या वर्गाचा केंद्रस्तरावर प्रथम क्रमांक आला. हे करत असताना आम्हाला ग्रामपंचायत, शाळा व्यवस्थापन समिती, मुख्याध्यापक आणि सर्व स्टाफ यांचं मोलाचं सहकार्य लाभलं, मुलांचं मोलाचं सहकार्य लाभलं आणि यामुळं या वर्गामध्ये आज आपण पाहत आहोत या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची या ठिकाणी प्रयोगशाळा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी संगणक आहे, अँड्रॉइड TV आहेत, खाली आपण बघितलं तर मॅट आहे. त्याचबरोबर सर्व मुलांना बैठकीसाठी सुविधा म्हणून बेंचेस आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही TVवर, अँड्रॉइड TVवर मोबाईलच्या सहाय्यानं आपण या ठिकाणी यूट्यूबवरील असेल, विविध माध्यमांच्या सारखे विविध ॲप्स आहेत, या माध्यमातून आम्ही या ठिकाणी मुलांना TVवर या ठिकाणी अभ्यासक्रम दाखवतो. त्याचबरोबर एखादा सांस्कृतिक कार्यक्रम असेल तो देखील आम्ही या ठिकाणी TVवर दाखवला जातो. त्याचबरोबर आपण या ठिकाणी दुसरी TV या ठिकाणी पाहतोय. या TVवर आपण या ठिकाणी दूरदर्शनावरली किंवा एखादे स्पोर्ट्स असेल या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी गावच्या माध्यमातून केबल मिळालेले आहे आणि यावर्षी मोफत आम्ही या ठिकाणी केबलच्या माध्यमातून त्या ठिकाणी मुलांना दूरदर्शन असेल किंवा क्रीडा चॅनल या ठिकाणी दाखवून त्यांना खेळ दाखवतो. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला माझा वर्ग माझी ओळख यामध्ये प्रथम क्रमांक आल्याने आपल्याला या ठिकाणी तिजोरी मिळालेली आहे.
यज्ञ फाउंडेशनच्या माध्यमातून. त्यामुळं त्याच्यामध्ये त्यांच्यासोबत त्यांना 10,000ची पुस्तकं आणि आपल्याला त्या ठिकाणी तिजोरी मिळाली आहेत. त्याचा वापर आपल्याला वाचनालयासाठी अतिशय मोलाचा ठरलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी विज्ञान पेटी असेल, गणित पेटी असेल, ही या माध्यमातून आपल्याला साहित्य मिळाले आहे आणि या पेट्यांचा या ठिकाणी वापर, त्याचबरोबर नकाशा असतील आणि वेगवेगळी वाचन साधनं असतील यांचा वापर करून वर्ग अतिशय सुसज्ज करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याबरोबर वर्गाचं वातावरणासाठी आता आपल्याला डिजिटल वर्ग असला पाहिजेत आणि ही संकल्पना धरून आम्ही या ठिकाणी ग्रामस्थांच्या सहकार्यानं, पालकांच्या सहकार्याने या ठिकाणी डिजिटल वर्ग करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं तर भिंतींना, कपाटांना या ठिकाणी पडदे लावण्याचा उपक्रम आपण घेतलेला आहे. त्यामुळे अधिक त्यामध्ये वैभवामध्ये भर पडलेली आहे. त्याचबरोबर बोलक्या पताका या ठिकाणी लावल्यामुळं वर्ग अतिशय अतिशय सुंदर दिसतो. त्याचबरोबर वर्गाचं एकूण वातावरण आणि या ठिकाणचा मुलांचा या ठिकाणचा सर्व साधनांचा वापर यामुळं वर्ग अतिशय सुंदर आणि देखणा झालेला आहे.
केंद्र शाळा वेसर्डे 2006 साली या ठिकाणी सर्वात प्रथमतः आम्ही जॉईनिंग झालो आहे. त्यावेळेस ज्यावेळेस आम्ही 2006 साली हजर झालो आहे त्यावेळेस सुरुवातीची शाळा आणि आज तुम्ही जे हे शाळा बघत आहात याच्यामध्ये अक्षरशः खूप आमूलाग्र बदल झाला आहे. तर पहिल्यांदा ज्यावेळेस आम्ही इथं आलो होतो त्यावेळेस माझ्यासारखे नवनियुक्त शिक्षक जवळपास आम्ही 5-7 जण पूर्णच्या पूर्ण जण नवीन होतो आहे. आणि त्यावेळेस आल्यानंतर की एकंदरीत गावकऱ्यांची सतत मागणी असायची की पूर्व भागामध्ये स्कॉलरशिपमध्ये शिष्यवृत्तीमध्ये हा अखंड तिथला सतत विद्यार्थी येत असायचे आणि आमच्या भागामध्ये गारगोटीच्या नंतर जे इकडं सुरू झाले म्हणजे पाडगाव असेल, कडगाव असेल किंवा शेळोली या भागामध्ये आमच्या किंवा आमचं वेसर्डे जे गाव आहे या वेसर्डे गावामध्ये सुद्धाही शिष्यवृत्तीचं काहीही कोणतेही विद्यार्थी आजपर्यंत आलेले नव्हते आणि हे गावकऱ्यांची सतत मागणी असायची. मग आम्ही पण विचार केला की काय आहे, मग त्यासाठी आम्हाला खूप प्रयत्न करावे लागले. सर्वात प्रथमतः हा की मुलांना तास ही संकल्पना आमच्या इकडल्या या शाळेच्या तास ही संकल्पना माहिती नव्हती. त्यासाठी आम्हाला काय करावं लागलं की मुलांचं मनोबल वाढावं लागलं, त्यांच्या बसण्याची ताकद वाढवावी लागली. त्यासाठी आम्हाला तास सकाळच्या 7पासून आम्ही संध्याकाळच्या 7पर्यंत मुलांना बसण्याची पहिल्यांदा आम्हाला निर्माण करावी लागली ताकद आणि हळूहळू मुलं ते स्वीकारू लागले. मग त्याच्यामध्ये मी असेल, त्यावेळचे माझे शिक्षक योगेश पाटील, मनसुरे सर, बाजारी सर आणि आमच्या मॅडम ज्या होत्या ते संगीता चव्हाण आणि गोडसर मॅडम, आम्ही त्यावेळेस सर्वांनी प्रयत्न केले. आणि एक वेळ अशी आली आमची की सर्वात प्रथमतः आम्ही जो 2008 साली चौथीला जो विद्यार्थी घेतला, वर्ग घेतला होता आणि त्यामध्ये 3 विद्यार्थी जवळपास शिष्यवृत्तीधारक झाले. त्यातले आज एक मुलगा MBBS third year करतो की जो किरण पाटील या नावाचा आहे, की वृषभ शिमाला हा एक आहे, तो आज नोकरीला या फार्मसी करून नोकरीला झाला आहे. की जो सातवीचा आमचा त्यावेळेचा जो विद्यार्थी होता हे योगेश पाटील सरांनी घेतलेला आज किंवा मनसुरे सरांनी घेतलेला, तो आज IIT आमच्या शाळेतून IIT पात्र होऊन विद्यार्थी आज तो मोठ्या हुद्द्यावरती पदभार सांभाळत आहे. तर अशा पद्धतीनं तेव्हापासून तर आज तागायत आम्ही दरवर्षी आमच्या शाळेचा हा शिष्यवृत्तीमधला अखंड हा जो झरा आहे तो सुरूच आहे. फक्त आम्ही शिष्यवृत्तीमध्येच किंवा शैक्षणिक याच्यामध्ये सुधारणा केली नाही, तर त्यासाठी आम्ही क्रीडा स्पर्धेमध्ये सुद्धा आज आपला हा भारत देश बघायला गेलं तर इतका भव्य आणि विशाल मोठा भारत देश, लोकसंख्येच्या मानाने आज आम्ही जगामध्ये दुसरा क्रमांक लागतो, तरी पण आमच्या देशामध्ये बघायला मोजून बोटावर मोजण्या एवढेच फक्त आम्हाला सुवर्णपदक मिळवतात. आमच्यापेक्षा जिल्ह्याच्या लेवलला असणारे राज्याच्या लोकसंख्ये एवढाने अनेक देश आहेत की ते आपल्यापेक्षा असंख्य पद घेत सुवर्णपदक मिळवतात. मग त्यासाठी सर्वात महत्त्वाची हे जर क्रीडा जर मुलांमध्ये रुजवायचा असेल किंवा आम्हाला ऑलिम्पिक पदापर्यंत जायचं असेल तर हे प्राथमिक स्तरापासूनच होऊ शकते. आणि त्यासाठी प्राथमिक स्तरावरती मुलांना विशेष लक्ष देऊन त्यांच्यातले गुण हेरून आपण त्यांना शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्राकडे वळवलं पाहिजे ते. त्यासाठी आमच्या शाळेने दरवर्षी क्रीडा स्पर्धेमध्ये आम्ही केंद्र स्तरावरच काय तर जिल्हा पातळीपर्यंत सुद्धा हे आम्ही क्रीडा स्पर्धेमध्ये घवघवीत यश मिळवलं आहे. पण ते मिळवण्या इतपत त्याच्या आधी आम्हाला पालकांची मानसिकता बदलावी लागली. मुलामध्ये विशेष मुलांमध्ये उपजत गुण असतातच, पण त्यांना ते प्रोत्साहन द्यावं लागलं त्यासाठी. कारण का आजकाल पालकांचा मुलाकडे बघण्याचा दृष्टिकोन एकदम मुलांना मार लागेल, मुलगा पडेल मैदानावरती, खेळ दुखापत होईल, यासाठी मुलांनाही सुद्धा पालक म्हणावं तसं क्रीडाकडे वळण आले. आणि आजच्या ह्या विज्ञान युगामध्ये जास्तीत जास्त मोबाईलच्या नादामध्ये मुलं लागल्यामुळं खेळाकडेही सुद्धा त्यांचं दुर्लक्ष होत आहे. त्यासाठी आम्हाला विशेष लक्ष देऊन मुलांना क्रीडा स्पर्धेकडे घ्यावं लागले. आम्ही आज क्रीडा स्पर्धेमध्ये कबड्डी असेल किंवा खो खो असेल, त्याचबरोबर क्रीडा म्हणजे क्रीडाबरोबरच सांस्कृतिकसुद्धा आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवतो आहे. दरवर्षी आम्ही आजपर्यंत लेझिमच्या की लेझिम हा खेळ इथे बघायला गेलं तर महाराष्ट्राचा हा लेझिम म्हणा, झांज म्हणा, हा एकदम प्रसिद्ध असणारा आज हे खेळ आज लयाला जात आहे. त्यासाठी आम्ही दरवर्षी लेझिमसाठी ही सुद्धा विशेष उपक्रम राबवले. लेझिमचा खेळ आम्ही उत्कृष्ट पद्धतीनं राबवले. झांज पथक सुद्धा आम्ही पथक आमचं बसवले, तो सुद्धा आम्ही झांज पथकाचा सुद्धा कार्यक्रम आम्ही सादर करतोय. त्याचबरोबर मुलांना ॲरोबिक्स हा एक वेगळा आम्ही म्हणजे नृत्यातून गाण्याच्या ठेकावरती मुलांनी व्यायाम प्रकार करावा हा एक आम्ही ॲरोबिक्स प्रकार इथं या ठिकाणी राबवतोय. दर शनिवारच्या वेळेस जे सकाळची शाळा तो सकाळचा कवायतामध्ये ॲरोबिक्स हा आम्ही मुलांचा खेळ घेतोय. यासाठी आमचे सर्व जे गुरुजी आहेत, सर्व शिक्षक आहेत, ते पूर्णच्या पूर्ण वेगवेगळ्या याच्यामध्ये लक्ष घालून वेगवेगळे जण ते पूर्णच्या पूर्ण राबवायचा प्रयत्न करतात. त्यासाठी सांस्कृतिक स्पर्धा आम्ही म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम जो गॅदरिंग वगैरे म्हणतो त्याच्यामध्येही आम्ही आमच्या शाळेने चांगल्या पद्धतीने केले. दरवर्षी आमच्या शाळेचे गॅदरिंग आम्ही बसवतोय आणि याच्यामध्ये आमचे छोटे छोटे जे मुलं आहेत ते अतिशय लहान असूनसुद्धा ते अतिशय उत्कृष्ट पद्धतीने, त्यासाठी आम्हाला रात्र रात्र सराव घ्यावा लागला, मेहनत करावी लागली. अशा पद्धतीने एकंदरीत आज जे तुम्ही बघता शाळेचं पूर्णपणे या लेवलवरती जे आलेलं आहे त्यासाठी हे याच्यातून आम्हाला पूर्ण मेहनत करावी लागलेली आहे.
मुलांना विज्ञान विषयातील प्रयोग नुसते सांगून किंवा एखाद्या तक्त्यामार्फत त्यांना दाखवून त्यांना समजत नाही. त्यासाठी प्रत्यक्ष प्रयोगचं साहित्य समोर असलं पाहिजे आणि ते आम्ही करून दाखवलं पाहिजे. ही गरज ओळखून केंद्र शासनानं वेगवेगळ्या शाळांना तालुक्यामध्ये नाविन्यपूर्ण अशा प्रकारच्या प्रयोगशाळा दिलेल्या आहेत आणि त्यामध्ये आमच्या भुदरगड तालुक्यामध्ये या शाळेचा दर्जा, इथं असलेले वेगवेगळ्या प्रकारचे राबवले जाणारे उपक्रम, आजूबाजूला असलेल्या शाळा, इथं केंद्र शाळा असल्यामुळं त्याच्या अंडर अनेक शाळा आणि हायस्कूल आहेत आणि त्या मुलांना उपयोग व्हावा म्हणून गरज ओळखून येथील केंद्र सरकारनं इथं आम्हाला नाविन्यपूर्ण अशा प्रकारची प्रयोगशाळा दिलेली आहे. आणि इथं जवळपास 520 अशा वेगवेगळ्या प्रकारची प्रयोग, तक्ते, कार्ड आहेत आणि त्याचा मुलांना उपयोग चांगला होतो. त्यानंतर LED आहे आणि ते पेनड्राईव्हमार्फत किंवा व्हिडिओमार्फत आम्ही मुलांना दाखवतो, त्यांना समजावून देतो, प्रत्यक्ष हाताळायला देतो. वेगवेगळ्या शाळेचे विद्यार्थी इथं येतात आणि प्रयोग करतात आणि ते समजावून घेतात.
केंद्रीय प्राथमिक शाळा वेसर्डे या शाळेमधून जवळपास 4,500 विद्यार्थी घडलेले आहेत. त्यामध्ये अनेक विद्यार्थी हे आज साहित्यिक, इंजिनियर, प्राध्यापक, वकील, शिक्षक, काही विद्यार्थी तर सैनिक म्हणून जवळपास 15 विद्यार्थी हे आज देशाच्या सेवेमध्ये कार्यरत आहेत. त्याचबरोबर या शाळेमधून जवळपास 41 विद्यार्थी हे राज्य गुणवत्ताधारक विद्यार्थी म्हणून घडलेले आहेत. आमच्या शाळेची विद्यार्थिनी राज्यामध्ये प्रथम क्रमांकावर शिष्यवृत्तीधारक बनलेली आहे. त्याचबरोबर अनेक विद्यार्थ्यांची नवोदय आणि शासकीय विद्यानिकेतनसाठी निवड झालेली आहे. अनेक विद्यार्थी जिल्हा आणि राज्यस्तरावर खेळाडू म्हणून नावारूपाला आलेले आहेत आणि त्यामुळंच शाळेस स्वच्छ सुंदर हिरवी शाळा असा पुरस्कार जिल्हा परिषदेकडून प्राप्त झालेला आहे. त्याचबरोबर या शाळेमधून आज शाळा एक आदर्श शाळा, एक स्वच्छ सुंदर हिरवी शाळा आणि उपक्रमशील शाळा म्हणून नावारूपाला आलेली आहे.
नमस्कार, मी अमन नजीर शेख. आमच्या शाळेत आमचे सर पॉलेबर सर आम्हासनी शिकवतात. बुद्धिमत्ता चाचणी, परीक्षा, स्कॉलरशिप तयारी. आम्ही दररोज 8 वाजता येतो. संध्याकाळी 6 ते 7 वाजता आम्ही परत जातो. 7 वाजता नंतर घरात जातो. सर आमचं तास घेतात 8 ते 7 वाजेपर्यंत. आणि आमच्या शाळेत झांज, लेझीम असे खेळ करतात. आणि शनिवारी आमच्या शाळेत ॲरोबिक्स आम्ही नाचत नाचत नृत्य करत आम्ही साजरा करतो.
नमस्कार, माझे नाव सायली सतीश शिवू. आमच्या शाळेत सकाळी 7 ते रात्री 8 वाजेपर्यंत तास घ्यायचेच. त्यामुळे आम्ही प्रज्ञाशोध परीक्षा, स्कॉलरशिप परीक्षा यामध्ये गुणवत्तादार झालो. आमच्या या यशात आमच्या शिक्षकांचा खूप मोठा वाटा आहे.
नमस्कार, माझं नाव प्रतीक संभाजी केळसकर, इयत्ता 7वी. आमच्या शाळेत दररोज क्रीडा स्पर्धा सराव घेतात. सर आम्हाला खूप चांगले शिकवतात आणि दरवर्षी आम्ही तालुक्याला नंबरामध्ये असतो. तसेच जिल्ह्यापर्यंत जातो. मागच्या वर्षी माझा उंच उडीमध्ये पहिला क्रमांक आलेला होता आणि मी जिल्ह्यावर सुद्धा गेलेलो.
नमस्कार, माझे नाव सृष्टी सतीश शिंदे. इयत्ता 7वी. आमच्या शाळेत गॅदरिंग, लेझिम, झांज, टिपरी यासारखे उपक्रम घेतले जातात. त्यामुळे आमची शाळा आम्हाला खूप आवडते.
माझं नाव रविराज रामचंद्र हवालदार. माझी शाळा केंद्र शाळा वेसर्डे. ही आवडते मज मनापासून शाळा, लावी ती लळा ही जसा माऊली म्हणा. आपल्या शाळेत केलेली रंगरंगोटी, सुंदर बगीचा हे आम्हाला खूप आवडते. आम्ही दररोज शाळेला येतो.
नमस्कार, मी राजाराम कल्याणकर, मुख्याध्यापक, केंद्र शाळा वेसर्डे, तालुका भुदरगड. केंद्र शाळेची स्थापना 1954 साली झाली. किल्ले रांगणा व किल्ले भुदरगड या दोन दुर्गांच्या मध्यभागी सह्याद्रीच्या कुशीत, वेदगंगेच्या मुशीत, निसर्गरम्य छायेत माझी शाळा वसलेली आहे. शाळेने कला, क्रीडा, सांस्कृतिक या क्षेत्रामध्ये उंच भरारी घेतलेली आहे. यासाठी ग्रामपंचायत, शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक स्टाफ, विद्यार्थी, युवक मंडळे, ग्रामस्थ व दानशूर व्यक्तींचा मोलाचा वाटा आहे. शाळेची इमारत सुंदर व आकर्षक आहे. यासाठी प्रशस्त ऑफिस, डिजिटल वर्गखोल्या, सर्व सोयींयुक्त प्रयोगशाळा, सुसज्ज असे वाचनालय, सुंदर बगीचा, परसबाग, ऑक्सिजन पार्क, स्वच्छ व सुंदर स्वच्छतागृहे, किचन शेड, हँडवॉश स्टेशन व मुबलक पाणी यामुळे शाळेच्या वैभवात भर पडलेली आहे. स्कॉलरशिप व प्रज्ञाशोध परीक्षा यात राज्य व जिल्हा स्तरावर शाळेने उल्लेखनीय यश संपादन केलेले आहे. सांस्कृतिक कार्यक्रम, माजी विद्यार्थी मेळावा, लेझिम, झांज, कवायत, ऑरोबिक्स, सांस्कृतिक स्पर्धा, वेशभूषा यामुळे शाळेचा नावलौकिक झालेला आहे. शाळा उपक्रमशील झालेली आहे. यापुढे RCC इमारत, सर्व वर्गखोल्यामध्ये डॅशबोर्ड व सौर ऊर्जेचा वापर करणार आहे. त्यासाठी दानशूर व्यक्तींनी मदत करावी ही नम्र विनंती.